जामखेड तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाईमुळे कर्जत जामखेड एकात्मिका विकास संस्थेच्या वतीने ग्रामीण भागात सुरू करण्यात आलेले मोफत पाण्याचे टँकर प्रशासनाकडून अचानक बंद करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात महिलांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच अनुषंगाने बंद केलेले टँकर पुन्हा सुरू करावेत या मागणीसाठी आज पुन्हा तालुक्यातील महिलांच्या वतीने जामखेड तहसील कार्यालयावर भव्य असा हंडा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संतप्त महिलांनी तहसील कार्यालयामध्येच ठिय्या आंदोलन केले. यावेळी संतप्त महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, माजी तालुका अध्यक्ष दत्तात्रय वारे, प्राध्यापक राजेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते रमेशदादा आजबे, माजी सभापती दीपक पवार पाटील, शहाजीकाका राळेभात, काकासाहेब कोल्हे, जामखेड शहराध्यक्ष वसीम शेख, सागर कोल्हे, प्राध्यापक अरुण गाडेकर सर, माजी सरपंच बापूसाहेब कारले, चांद तांबोळी, राजू गोरे, प्रकाश काळे, प्रदीप धुमाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ राऊत, सरपंच सुभाष माने, हरिभाऊ आजबे, नितीन ससाने, माजी सभापती सुधीरदादा राळेभात पाटील, प्रशांत राळेभात पाटील, दत्तात्रय सोले पाटील, सिद्धेश्वर लटके, अजिनाथ कुमटकर, मोहन भोसले, रामहरी गोपाळगरे, गणेश मस्के, बाळासाहेब खैरे, अशोक पटाडे, भाऊ कसरे, श्रीकांत लोखंडे, महालिंग कोरे, मोहन पवार, माजी सरपंच सौ अंजलिताई लक्ष्मण ढेपेसह शेकडो महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
आम्ही नागोबाच्या वाडीत आहेत. आम्हाला पाण्याची लय अडचण आहे. चालू झालेला टँकर बंद केलाय म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे.
वाटोळं होईल.
मग करा, पाणी नाही कुणाच्या बापाचं.
घरात आम्ही बिना आंघोळीचं आणि बिगर पाण्याचं राहतो घरात. कसं राहायचं? तुम्ही तर राहताल का? तुम्ही बिसलेरी आणून पेताल. आम्ही काय करायचं गरिबांनी? आम्ही कुणाच्या बिसलेरी आणि कुणाच्या हिरीतलं जाऊन आणायचं? हिरीत काय उड्या टाकायच्या पायऱ्या नसल्यावर? मग त्यांनी आम्हाला चालू केला टँकर का बंद केला? मग त्यांना म्हणा
काय असेल ते तुम्ही बघून घ्या.
हा, तुमचं तुम्ही बघता, पण आम्हाला पाहिजे ना पाणी. आम्ही काय मरायचं का बिगर पाण्याचं?
दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे.
बंद चालू होता ते सुद्धा बंद केला. ह्यांच्या पोटाने दुखायला लागलं होतं.
आम्हाला दादा 11-11 दिवस झाला पाणी नाही.
आम्ही आज कसलंच पाणी नाही.
मग दादा आम्ही कसं करायचं? विहिरीत पाणी नाही, कुठं पाणी नाही, लेकरा बाळाला पाणी नाही, आंघोळ्या नाहीत आम्हाला. आज 11-11 दिवस झाले. हा? दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे. आणि आमची विनंती एवढीच आहे की दादानी टँकर चालू केलाच पाहिजे. गरिबासाठी दादानी टँकर चालू केला पाहिजे. आणि आमची एवढीच विनंती हात पाय जोडून की आम्हाला पाणी चालू केलं पाहिजे.
आमच्या हक्काचं पाण्याचा टँकर, पाण्याचा टँकर, पाण्याचा टँकर.
पाण्याचा टँकर, पाणी आमच्या हक्काचं, पाणी टँकर हक्काचं. अंड्यात गोट नाही ना तू वाजवा.
सध्या आपण पाहत आहात की जामखेड तालुक्यात अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती सुरू झालेली आहे आणि या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये आज आमदार रोहितदादा पवार यांनी जामखेड तालुक्यातील विविध गावांमध्ये काही टँकर सुरू केले होते. मात्र हे टँकर काही प्रशासनाने म्हणा किंवा हे बंद केलेले आहेत आणि याबाबत आपण आज पाहणार आहोत की या नेमकं या महिला सर्व जामखेड तहसील कार्यालय या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण त्या जाणून घेऊन यात की नेमकं तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलेला आहात,
पाण्यासाठी आलो आहे,
काय अडचण काय,
कारण 4 वर्ष झालं दादांनी टँकर चालू केलं होतं, पण आता काय माहित नाहीये कशामुळे बंद करण्यात आलेलं आहे. कारण दादांनी असं सांगितलं की बंद करण्यासाठी सांगितलंय त्यांनी, आपला काही प्रॉब्लेम नाही, आपण स्वतः पाणी पुरवतोय, पण ते म्हणले की बंद करा. त्यांच्यावर असं काय आता म्हणजे दबाव आला आहे का काय असं माहित नाहीये, का टाकलाय कोणी ते सांगता येत नाहीये. दादा कोणते पण काम करण्यासाठी पुढे आले की ते काय नाही काय ह्या वर्षात तर सारखं त्यांच्या पाठीमागं नाही का म्हणजे असं दबावच टाकण्यात आलेला आहे. ते सारखं 4 वर्ष झालं आम्हाला पाणी पुरवतेत आणि आम्हाला आता पण चालूच होतं, दादांतर्फे पाणी चालू होतं. शासन काय झोपी गेले का काय आम्हाला माहित नाही, पण दादा स्वतः आम्हाला भावासारखे पाठीमागं उभा राहून पाणी पुरवतात आणि हे काम चालूच आहे आणि चालूच ठेवणार आहेत. फक्त चालू करण्याची त्यांना सरकारने मदत केली पाहिजे.
काय तुम्ही कुठून आला, तुमचं कुठून आला, काय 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 अडचण काय,
पाण्याचं चिंता आहे, पाण्याबद्दलच आहे, लय आमची तक्रार आहे, पाणी नाही आम्हाला.
काय परिस्थिती काय आहे गावात, सोडा
रस्ते काय पाणीच नाही, काय परिस्थिती?
पाण्याचा काय प्रॉब्लेम काय,
हो, पाणीच नाही, फक्त पाणी पाहिजे, त्याला आणा येत नाही त्यांनी तर काय करायचं? त्या बाटलीने पाणी आणायचं का आम्ही आम्हाला सारख्याने म्हाताऱ्या माणसाने?
किती दिवसाला पाणी येत पाणी?
पाणीच येत नाही,
पाणीच नाही आम्हाला, नळच नाहीये.
मला तर चाला येत नाही. ह्या बाटलीने पाणी आणते मी.
मग आज तुम्ही काय प्रशासनाला काय विनंती करणार आहे?
या ठिकाणी आज आपण आपल्या जामखेड सारख्या दुष्काळी भागात सगळी भीषण पाणी टंचाई असताना या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार.
आता काय म्हणते, आमचं म्हणणं की उद्याच आम्हाला पाणी यावा. पार आमच्या गावाला मेडिकल गोळ्या खायच्या वकूत आलाय आंघोळीसाठी.
या
वतीने रोहित दादांनी आपल्या तालुक्यामध्ये
मुंगेवाडीनं आलो, मुंगेवाडीनं आलो होतो. आम्हाला पाणी नाही आहो प्यायला.
जशी जशी मागणी येईल त्या पद्धतीने 25 टँकर आता सध्या चालू आहेत.
काय पाऊस पडतो, सगळं पाणी खालीच जात आहे. आमच्या गावाला काही तळ नाही, काय नाही अडवायला, काय नाही.
त्या माध्यमातून 45 खेपा आपल्या तालुक्यात
आज काय परिस्थिती काय आहे?
आज पाणीच नाही कसलंच.
चालू आहेत आणि 21 गावांना पाणी पुरवठा होतोय.
उन्हाळ्याचं पाणी राहतच नाही कसलंच.
आणि आपल्याकडे आणखी मागणी आल्या होत्या, आपल्या आणखी टँकर वाढवायचे होते.
कुठं तळ नाही, कुठं काय नाही. खडकाव गाव आहे, नळ तर नाहीच गावाला कसलाच.
अशा काळामध्ये या ठिकाणी राजकारण
काय टँकर बंद झालेत का काय?
हा, टँकर बंद झाले.
केलं गेलं. तुम्हाला माहिती आहे आपले विरोधक नुसते रडत आहेत.
चालू झालं पण आता बंद झाले.
कशामुळे बंद झाले काय?
आता आम्हाला तरी काय माहिती बंद कुणी केलंय आणि कुणी नाही म्हणून.
त्या ठिकाणी ते रडायला गेले कलेक्टरकडे आणि त्यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी टँकर रोहित बिथं बघून का आपण भाजपवाले राष्ट्रवादीवाले बघतो कोणाला पाणी देताना ते टँकर प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला जिथे जिथे गरज असेल त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी देण्याचं काम आमदार रोहितदादा पवार हे गेल्या 5 वर्षापासून करतायत.
पाणी नाही म्हणून आम्ही आलो गावाला तुमच्या इकडे मोठे. आम्हाला पाणी नाही, आम्हाला पाण्यासाठी आम्ही सगळे मरायला लागलेत. आमची लहान म्हातारी माणसं आहे, पाणी पाहिजे आम्हाला. त्याहून पण आमची दलित वस्ती एकदम एवढी खराब नाजूक खराब आहे ना, तर आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी आलोय. दलित वस्ती तर आमची पार एकदम हे झालेले.
जे मध्यंतरी 5 वर्षापूर्वी दुष्काळ होता त्यावेळेस तर
पाणी घेतल्याशिवाय आम्ही
पहिलं टँकर
मोठ्या प्रमाणावर पाणी टँकर चालू होते, पण मध्यंतरी 4 वर्षापासून जिथं जिथं आवश्यकता असेल काही गावांना आपण रोहितदादांच्या माध्यमातून अशा प्रकारचे टँकर त्या ठिकाणी चालू आहे.
इथनं जाणार नाही ना. तिथं ग्रामपंचायत मध्ये काय आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने ठरवू की काय करायचं आणि काय नाही. त्याच्यामुळे आम्हाला पाणी पाहिजे. आमची सगळी माणसं गावातली पण सगळी हे होत्या आता पाण्यासाठी तडपडतात.
आता विरोधकांना त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांनी खरं तर आता रोहितदादाचे 25 टँकर चालू आहेत ना, त्यांचे दम असेल तर त्यांनी 50 टँकर चालू करायला पाहिजे.
सगळ्यांसाठी पाहिजे. आमच्या दलित वस्तीला सुद्धा आम्हाला सेपरेटच पाहिजे.
आपण पाहत आहात की अतिशय भयानक परिस्थिती सध्या जामखेड तालुक्यात सुरू आहे आणि या जामखेड तालुक्यामध्ये अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळे या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि अतिशय भयानक परिस्थिती यांनी या ठिकाणी आपल्या Rokhthok Newsशी त्यांनी मांडलेली आहे.
पण ते आहे ते बंद करायचं एवढ्याच पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. चुकीचं राजकारण या माध्यमातून या ठिकाणी विरोधकांच्या माध्यमातून होतंय आणि त्याचा कुठेतरी जाब विचारायला, प्रशासनाला जाब विचारायला आपण सगळेजण इथं आलो. खऱ्या अर्थानं तालुक्याला पाणी पाजण्याची जबाबदारी प्रशासनाची असती, तहसीलदार असतील का कलेक्टर असतील, ज्या ठिकाणी पाण्याची सोय नाही त्या ठिकाणी तुमच्या घरात पाणी देण्याचं काम तुम्हाला फक्त माणसाला नाही.
मात्र आता प्रशासन याबाबत आता काय तोडगा काढतंय हे आता पाहणं उचित आहे. पप्पूभाई सय्यदसह अविनाश बोदले, Rokhthok News, जामखेड.